नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो दोंडाईचा, या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती चारशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे बत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी दहा क्विंटल फक्त आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर चौवेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस. त्यानंतर सिल्लोड चार क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा चार हजार शंभर क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सात हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती रिसोड अकराशे सत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर आवक आलेली होती सहाशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर आवक आठशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे काल सात हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल आवक आलेली होती दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी लाल तुरीला सहा हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर जालना तूर लाल आवक आलेली होती सहाशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे अकोला, या ठिकाणी आवक जबरदस्त होती मित्रांनो सत्तावीसशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, या ठिकाणी जबरदस्त बंपर आवक आलेली होती मित्रांनो दहा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले होते सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण लाल तुरीला बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तर रुपये. आवक होती एकशे सात क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव बहात्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार पाच रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती विदर्भातील यवतमाळ तूर लाल आवक तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे दहा आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती मालेगाव आवक आलेली होती एकशे दहा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा आवक आलेली होती चार हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे पाच रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती आवक आलेली होती एक हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार सहाशे. त्यानंतर अमळनेर तूरलाल पाच हजार क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल आवक आलेली होती चार हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर नऊशे क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत, तर कमीत कमी तूर बाजारभाव मूर्तिजापूर या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर आवक आलेली होती नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपयापर्यंत. त्यानंतर दिग्रस जिल्हा यवतमाळ दोनशे वीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे नव्वद, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे तीस रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती मेकर तूर लाल आवक आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव जिल्हा वर्धा आवक आलेली होती एकशे सात क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर जिल्हा अमरावती कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी किल्ले धारूर, पाच क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी जालना, तूर पांढरी, आवक तीन हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे वर्धा, तूर लोकल, आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड, तूर पांढरी, एकशे चाळीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बीड, तूर पांढरी, आवक आलेली होती चौवेचाळीस क्विंटलची, सर्वसाधारण दर सात हजार एकशे शहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर गंगापूर, तूर पांढरी, एकशे सतरा क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.